महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा राज्यसेवा प्रिलिमचा पेपर 9 नोव्हेंबर 2025 रोजी कालच पार पडलाय. या पेपरमधले सर्व आन्सर की आपण, टेंटेटिव्ह आन्सर की आपण त्याच दिवशी संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून आपण रिलीज केली होती, ज्याची लिंक किंवा जो व्हिडिओ तुम्ही एकाग्र अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर गेल्यानंतर लाईव्ह या सेक्शनवर क्लिक केल्यावर तुम्हाला पहिलाच व्हिडिओ तो दिसून जाईल. त्याच्यानंतर सर्व विषयांचे व्यवस्थित अनालिसिस आणि एक्सप्लेनेशनचे आपण व्हिडिओज आज आपण करत आहोत. ते सर्व व्हिडिओ तुम्हाला आज आणि उद्याच्या दिवसात युट्यूब चॅनलला अपलोड झालेले दिसतील. या व्हिडिओमध्ये आपण जॉग्रफीच्या सेक्शनमध्ये जे प्रश्न विचारले गेले होते ते प्रश्न, त्यांचे उत्तर आणि त्यांचे एक्सप्लेनेशन बघणार आहोत. नमस्कार, मी अक्षय ठाकूर आणि एकाग्र अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. जॉग्रफी भूगोल या विषयाची आपण आन्सर की बघणार आहोत आणि एक्सप्लेनेशन समजून घेणार आहोत. जॉग्रफीचे हे प्रश्न आपण बघण्यासाठी हा जो क्वेश्चन पेपर आहे तो आपण सेट बी रेफर करतोय आणि सेट बी मध्ये जॉग्रफी हा प्रश्न क्रमांक 16 पासून विचारला गेला होता. 16वा प्रश्न बघूया काय विचारण्यात आलेला आहे. जॉग्रफीतला पहिला प्रश्न की खालीलपैकी कोणते विधाने अचूक नाहीत? विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे 30 डिग्री अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ती निर्माण होतात. उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास 300 ते 1500 किलोमीटर आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. उष्णकटिबंधीय आवर्ती वाऱ्याचा वेग दर ताशी 50 ते 60 किलोमीटर आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. आणि ड, उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात. आता हे आवर्ते किंवा उष्णकटिबंधीय आवर्ते वगैरे हा जो सतत उल्लेख होतोय, जो सायक्लोन्सचा उल्लेख होतोय, ह्याच्यामध्ये बरेच फॅक्ट्स तुम्ही इथे पहिल्या स्टेटमेंटमध्ये बघाल. विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे 30 डिग्री अक्षवृत्त प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ते, उष्णकटिबंध आवर्ताचा व्यास मध्ये 300 ते 1500 किलोमीटर किंवा त्यापेक्षाही अधिक, किंवा उष्णकटिबंधीय आवर्ते वाऱ्याचा वेग दर ताशी 50 ते 60 आणि त्यापेक्षाही अधिक, किंवा पुन्हा उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात. इतके फॅक्ट्स देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ह्या फॅक्टचा सर्व पूर्णपणे अभ्यास करून साधारणपणे फक्त ड पर्याय 3 ह्या उत्तरावरती आलेलो आहोत आपण. आणि टेंटेटिव्ह आन्सर कीच्या हिशोबाने आपण प्राथमिक अंदाज आपण व्यक्त करतो. 99.9% ह्या प्रश्नाचं फक्त ड हेच योग्य उत्तर असू शकतं. आणि मी पुन्हा सांगतो की आयोगाकडनं जी आपल्याला प्राथमिक आन्सर की मिळेल, आयोगाकडनं जी आन्सर की रिलीज केली जाईल त्यानुसार, किंवा आयोगाकडनं अनेक प्रश्न असे विद्यार्थ्यांना वाटतात किंवा आपल्या क्लासेसमध्ये सुद्धा वाटते की काही प्रश्नांबद्दल साशंकता आहे, कारण काही प्रश्न हे थोडेसे वेगळ्या भाषेमध्ये विचारले गेले ज्याच्यामुळे प्रश्नांचा अर्थच वेगळा निघतोय. ते आपण प्रश्न पुढे समजून घेऊच. प्रत्येक विषयाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या प्रश्नांचं डिस्कशन समजेल. या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर हे फक्त डी या ह्याच्यावर आपण लँड होतोय का, कारण उष्णकटिबंधीय आवर्ते ट्रॉपिकल सायक्लोन साधारणपणे विषुववृत्ताच्या उत्तर आणि दक्षिणेकडे 5 डिग्री ते 20 डिग्री अक्षवृत्त प्रदेशात निर्माण होतात. त्यामुळे विधान अ अचूक नाही. इकडे आपण लक्षात घ्या, आपल्याला विचारण्यात काय आलेलं आहे तर अचूक नाहीत, खूप घोळ करणारा किंवा खूप कन्फ्यूज करणारा हे शब्दप्रयोग आहे. अचूक नाही म्हणजे काय की जे चूक आहे. मग इकडे थेटपणे चूक किंवा अयोग्य असा शब्द प्रयोग न करता इकडे अचूक नाही तसं फिरून तुम्हाला विचारण्यात आलं, म्हणजे चूक कोणता आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे इकडे नीट विचार करून वाचून, शांतपणे वाचून त्याच्यानंतर इकडे मार्क करत चला की आपल्याला योग्य बघायचं आहे की अयोग्य बघायचं. त्यामुळे इथेच चूक असेल, चूक विचारला गेला तर चूक अशी मार्किंग करूनच पुढे जात चला. त्यानंतर पुढचं स्टेटमेंट होतं 300 ते 1500 किलोमीटर व्यास किंवा त्याहून अधिक असू शकतो आणि वाऱ्याचा वेग 50 ते 60 किलोमीटर किंवा त्याहून अधिक असू शकतो. त्यामुळे विधान ब आणि क अचूक आहेत. मात्र उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने काउंटर क्लॉकवाईज आणि दक्षिण गोलार्धात घड्याळांच्या काट्यांच्या दिशेने म्हणजे क्लॉकवाईज वाहतात. त्यामुळे विधान ड अचूक नाही आणि म्हणून अचूक नसलेली विधान अ आणि ड आहेत, पण दिलेल्या पर्यायामध्ये फक्त ड हा एकमेव योग्य पर्याय आहे. त्यामुळे आपण ड या ऑप्शनवरती आपण लँड झालेलो आहोत. बाकी या प्रश्नासाठी, या स्पेसिफिकली या प्रश्नासाठी पण आयोगाची आन्सर की काय असेल त्याच्यावर आपण वेट करूया आणि वाट बघूया. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या विचारण्यात आल्या? तर सिंधू नदी ही मुळात कशामुळे, सिंधू जलकरारामुळे पुन्हा चर्चेत आली की भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्धासारखा प्रकार झाला होता. ऑपरेशन सिंदूर भारताने राबवलं, त्यामुळे तणाव वाढला होता आणि सीमावर्ती भागात गोळीबार झाला, हल्ले झाले आणि याच्यामुळे सिंधू नदीचा करार भारताने पाकिस्तानसोबत झालेला होता तो मोडला आणि त्यामुळे सिंधू नदी, सिंधू करार हे सर्व पुन्हा चर्चेत आले आणि त्यामुळे सिंधू या संदर्भात प्रश्न विचारला गेला इतक्या डिटेलमध्ये. आणि खालीलपैकी कोणत्या नद्या या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. अ, ब, क, ड असे चार ऑप्शन दिले आहेत, ज्याच्यामध्ये झेलम, चिनाब, कोसी, सतलज, गंडक, कोसी, घागरा, सोन, पुन्हा सतलज, बियास, रावी, चिनाब, काबूल, कुर्रम, स्वात, झेलम असे ऑप्शन देण्यात आले. आणि अ, ब, क, ड मध्ये त्याचं वर्गीकरण करून अ आणि ब बरोबर आहेत, क आणि ड बरोबर आहेत, ब आणि ड बरोबर आहेत की अ आणि क बरोबर आहेत असे चार ऑप्शन देण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, क आणि ड बरोबर आहेत. कारण सिंधू नदीच्या उपनद्यांमध्ये झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या डाव्या तीरावरील प्रमुख उपनद्या आहेत. तर उजव्या तीरावरील उपनद्यांमध्ये काबूल, कुर्रम आणि स्वात या नद्यांचा समावेश होतो. त्यामुळे पर्याय क मध्ये सतलज, बियास, रावी आणि चिनाब या नद्यांचा उल्लेख आहे. तर या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. आणि ड पर्यायामध्ये काबूल, कुर्रम, स्वात आणि झेलम यांचा समावेश आहे, ज्या सुद्धा सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. त्यामुळे क आणि ड हे पर्याय होतो. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर येत आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. भारतीय घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांचे लिंग गुणोत्तर यादी म्हणजे सेक्स रेशो आपल्याला देण्यात आलेले आहेत. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची नावं, त्यांच्या पुढ्यात हे सेक्स रेशोचे आकडे आणि जे जनगणना 2011 नुसार कोणत्या राज्यांचे किंवा कोणत्या केंद्रशासित प्रदेशांचे आहेत याची योग्य जोडी आपल्याला लावायची आहे. पर्यायाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक 2, पहिल्याचा इथं 3, ब 1, सी 2 आणि ड चं 4. आता हे आपल्याला उत्तर लँड कसं होतं आपण हे उत्तरकडे ते बघूया. केरळच्या संदर्भात कोणता आहे तर केरळला अर्थात आपल्याला माहिती असावं डोळे बंद करून सर्वात जास्त 1084, त्यामुळे अ चा योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. आता अ ला 3 कुठे मेन्शन करण्यात आलेले आहे तर आपण बघूया.
पर्याय क्रमांक 4 वरती इकडे अ ला 3 मेन्शन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तमिळनाडूचं एक येतं 996, हो 996 येत आहे. पुदुच्चेरीचं काय येतं तर पुदुच्चेरीचं येत आहे 1037, जे जास्तीचं आहे ऑफकोर्स 1037 येते पुदुच्चेरीचं. आणि आंध्र प्रदेशचं त्याच्या खालोखाल लगेच अगदी येतं उत्तर ते म्हणजे 993. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 केरळ 1084 सर्वाधिक जे आहे, तमिळनाडू 996, त्यानंतर पुदुच्चेरी 1037 जे 1084 नंतरच्या लगेचची आकडेवारी आहे. आणि ही सेक्स रेशोची आकडेवारी जी आहे ही आपण तेव्हाच महत्वाची आहे, म्हणजे सेक्स रेशो असेल किंवा साक्षरतेचं प्रमाण असेल याच्यावरती प्रश्न वारंवार विचारले जातात. आणि यावर्षी तर जनगणनेच्या आधारावरती आणि त्यांच्या डेटावरती प्रश्न हमखास विचारले गेले, कारण जनगणनेचा उल्लेख यावेळी बातम्यांमध्ये या सुरुवातीच्या वर्षामध्ये सतत होत होता, कारण जनगणनेची नोटिफिकेशन भारत सरकारने काढली. जनगणनाची 2021ला होणं अपेक्षित होतं नियमानुसार, ती होऊ शकली नाही कारण कोविडचा काळ होता आणि त्या काळात लोकांच्या दारोदारी फिरणं किंवा लोकांच्या दारोदारी आपल्या सरकारी अधिकाऱ्याने फिरायला लावणं हे योग्य ठरलेलं असतं. लॉकडाऊनचा काळ होता, कोविडचा काळ होता, त्यामुळे जी दर 10 वर्षांनी होणारी नियमित जनगणना आहे ती 2021 साली पार पडली नाही, ती आत्ता पार पडणार आहे. त्याचं नोटिफिकेशन काढण्यात आलं आणि ह्याच्यामुळे जनगणना ही कन्सेप्ट पुन्हा चर्चेत राहिली आणि म्हणून जनगणनेवरती प्रश्न भरभरून यावेळच्या एक्झाममध्ये विचारण्यात आलेले आहेत, जे फक्त याच एक्झाममध्ये नाही तर येणाऱ्या सर्व एक्झाममध्ये भरभरून विचारण्यात येतील. आणि त्यामुळेच या वर्षाच्या सुरुवातीलाच आपण यूट्यूब चॅनलवर Ekagraa Academyच्या कास्ट सेन्ससचा जेव्हा उल्लेख झाला होता तेव्हा कास्ट सेन्ससवरती एक स्पेशल व्हिडिओ बनवला होता. कास्ट सेन्सस म्हणजे काय, की कास्ट सेन्ससमध्ये नेमकं काय केलं जाणार आहे, किंवा कास्ट सेन्सस सोबत कास्ट सेन्सस भारतात आधी कधी झालेली होती का, ही जातीय जनगणना भारतात आधी कधी झालेली होती का, आणि त्याशिवाय जनगणना म्हणजे नेमकी काय, ती भारतात सर्वात पहिल्यांदा कधी झाली, कोणी केली, ब्रिटिशांच्या काळात ती सुरुवात झाली की नाही झाली, भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळात भारताने पहिली जनगणना कधी केली, त्यात कोणकोणती माहिती विचारली जाते, ब्रिटिशांच्या काळात जेव्हा जनगणना होत होती तेव्हा त्यात कोणकोणती माहिती विचारली जायची आणि आत्ताच्या माहितीमध्ये नेमका काय फरक आहे आणि येणाऱ्या काळात जनगणनेचं स्वरूप काय असेल, ही सर्व डिटेल माहिती आकडेवारी सकट आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही कास्ट सेन्ससचा व्हिडिओ, जातीय जनगणनेचा व्हिडिओ सर्च करू शकता आणि ते जनगणनेविषयीची महत्त्वाची सर्व माहिती तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 18व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4, 3, 1, 2 आणि 4. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक 19, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात कोणते वारे वाहतात? दिशांची नावं दिलेली आहेत, आग्नेय, वायव्य, नैऋत्य आणि ईशान्य. आता आपल्याला थोडक्यात लक्षात आलं की जून ते सप्टेंबरचा काळ म्हणजे कोणता, तर पावसाळ्याचा काळ असतो. आणि या पावसाळ्याच्या काळात भारताची ही जी महाराष्ट्राच्या बाजूची किनारपट्टी आहे तेव्हा पाऊस जो येतो तो या बाजूने वाहत येत असतो. हे जे वारे या दिशेने येत असतात, सर्वात पहिले ते केरळाला धडकतात, त्याच्यानंतर महाराष्ट्र दाखल होतात आणि हे येतात नैऋत्य या दिशेकडनं. त्यामुळे ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं नैऋत्य, पर्याय क्रमांक 3. जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वारे वाहतात आणि ज्यांच्यामुळे पाऊस होतो आणि पावसालाही कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 20 या सेट बी मधला जॉग्रफी सेक्शन आपण करतोय. खालील विधानांचा विचार करा. तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते. तर तपांबर म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये ट्रॉपोस्फिअर म्हणतो, त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे तपांबर. दुसरं आहे, तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रारणाच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवले जाते. हे दोन स्टेटमेंट इथे देण्यात आलेले आहेत आणि ऑप्शन काय सांगण्यात आले आहेत की ऑप्शन 1 दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण आहे. दुसरं ऑप्शन आहे दोन्ही विधाने चुकीचे आहेत. तिसरं विधान आहे दोन्ही विधाने बरोबर आहेत परंतु दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण नाही. आणि पर्याय क्रमांक 4 पहिले विधान बरोबर आहे पण दुसरे विधान चूक आहे. तर ह्यातलं योग्य उत्तर काय हे आपण समजून घेतलं असेल. दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण आहे. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर येतं. विधान अ सांगितलं काय होतं तर ट्रॉपोस्फिअरचं तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते. बेसिक लॉजिक आपल्या जॉग्रफीचं झालं की आपण जसं जसं उंचीच्या ठिकाणी जातो तसं तसं तापमान कमी होत जातं. हे विधान बरोबर आहे. तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रारणाच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवले जाते. हे विधान सुद्धा बरोबर आहे. तपांबराचे तापमान पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसजसे दूर जातो तसतसे कमी होत जाते, कारण तपांबर म्हणजे ट्रॉपोस्फिअर हा मुख्यतः पृथ्वीच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या उष्णतेमुळे गरम होत असतो. त्यामुळे विधान ब हे विधान अ चं योग्य उत्तर आहे. म्हणजे पृथ्वीच्या तापमानामुळे गरमी मिळत जाते आणि त्यामुळे जसजसं आपण उंचावर जाऊ ट्रॉपोस्फिअरवर तसं तसं तापमान कमी होत जाणार आहे. त्यामुळे विधान ब हे विधान अ चं योग्य स्पष्टीकरण अर्थातच होत आहे आणि त्यामुळे याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. खालीलपैकी कोणता खडकांचा प्रकार हा रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य घटक आहे? जिप्सम, शेल, ग्रॅनाइट, पंकाश्म, ज्याला आपण प्युमिस असं म्हणतो. आता ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जिप्सम. जिप्सम म्हणजे काय तर जिप्सम हा एक रासायनिक जलजन्य गाळाचा खडक आहे जो बाष्पीभवन प्रक्रियेद्वारे तयार होतो. रासायनिक जलजन्य खडक हे पाण्यात विरघळलेल्या खनिजांच्या अवशेषाने म्हणजे प्रिसिपिटेशनने तयार होत असतात आणि शेल हा गाळाचा घटक आहे परंतु तो गाळ साचून तयार होतो. तर ग्रॅनाइट हा अग्निजन्य खडक आहे आणि पकाश म्हणजे ज्याला ब्रेशिया असं सुद्धा म्हणतात तो एक यांत्रिक गाळाचा दगड आहे. आता जिप्समची माहिती आपण थोडीशी अधिक घेऊया कारण जिप्सम ऑप्शनमध्ये योग्य पर्याय आलेला आहे, त्यामुळे जिप्सम बद्दल कदाचित पुढच्या काळात काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे जिप्समची माहिती अजून आपण थोडक्यात समजून घेऊ. जिप्सम हा एक खनिज आहे ज्याचे विविध उपयोग आहेत. काय तर बांधकामामध्ये एक त्याचा उपयोग होत असतो. जिप्सम हा बांधकाम साहित्यातील एक महत्त्वाचा घटक आहे. हे प्लास्टर आणि सिमेंट बनवण्यासाठी वापरले जाते आणि ते ड्राय वॉल्स किंवा प्लास्टर बोर्डसाठी एक प्राथमिक सामग्री आहे. म्हणजे आपले जे घरात ऑफिसेसमध्ये आणि आपल्या घरामध्ये जे पीओपीज असतात, जे जिप्सम बोर्डची क्वालिटी ही हार्ड क्वालिटी असते, अगदी उच्च क्वालिटी समजला होतो. त्यामुळे जास्त जिप्समचा वापर ज्याच्यात होतो ते पीओपीज मध्ये होतो, प्लास्टर्समध्ये होत असतो आणि आपल्या सिमेंटमध्ये होत असतो.
त्याचं गुणधर्म आहे की अग्निरोधकता, ध्वनी इन्सुलेशन आणि ते भिंती आणि छत फरशीसाठी योग्य बनवायचं मानले जातात. त्यानंतर शेतीमध्ये सुद्धा प्रामुख्याने याचा उपयोग होतो. कुठे? तर मातीची गुणवत्ता सुधारण्यासाठी जिप्समचा वापर केला जातो. हे आम्लयुक्त मातीमध्ये ॲल्युमिनियमची विषाक्तता कमी करण्यास आणि उच्च सोडियम सामग्री असलेल्या मातीचे भौतिक गुणधर्म सुधारण्यास मदत करू शकते. पारगम्यता वाढवते, त्याच्यामुळे ते मातीची आणि पाण्याचा शिरकाव या शेतीच्या शेत जमिनीमध्ये होण्यास या जिप्सममुळे मदत होत असते. त्यानंतर तिसरा महत्वाचा आणि इतर उपयोग जे आहे ते म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या जिप्समचा वापर शिल्पकलेत केला गेलेला आहे. जसे की प्राचीन संस्कृतीमध्ये वापरला जाणारा अलाबास्टर हा प्रकार हा जिप्समचाच एक प्रकार होता. त्याच्यानंतर टूथपेस्ट सारख्या उत्पादनामध्ये किंवा अन्नपूरक गोष्टींमध्ये सुद्धा जिप्समचा कंटेंट आढळून येतो. असे जिप्समचे अनेक उपयोग आहेत. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. कर्कवृत्त, ज्याला आपण ट्रॉपिक ऑफ कॅन्सर म्हणतो, ते कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यांमधून जाते? अत्यंत इंटरेस्टिंग प्रश्न होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोरम या चार राज्यांची नावं असणारा हा पर्याय ज्या चारही राज्यांमधून जातो तो म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता फक्त या चार राज्यांमधूनच कर्कवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर भारतातून जातो का? तर नाही, एकूण 8 राज्यांमध्ये जातो, ज्यातल्या चाराचा उल्लेख इकडे या पर्याय क्रमांक 1 मध्ये योग्य आहे. इतर राज्य कोणते आहेत आणि कर्कवृत्त म्हणजे काय आपण समजून घेऊ. कर्कवृत्त भारतातील 8 राज्यांमधून पास होतो. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम. कर्कवृत्त ज्या राज्यांमध्ये जातो त्या राज्यांचा समावेश असलेला एकमेव पर्याय तो पर्याय क्रमांक 1 जो आपण बघितला. कर्कवृत्त काय आहे? तर विषुववृत्ताच्या उत्तरेस 23.5 डिग्रीवर स्थित असलेले काल्पनिक अक्षांश रेखा आहे आणि हे सर्वात उत्तरेकडील बिंदू दर्शवते जिथे सूर्य दुपारी थेट डोक्यावर असू शकतो आणि जो 21 जूनच्या तारखेला त्या सुमारास त्या उन्हाळी संक्रांतीच्या दिवशी येतो. आणि कर्कवृत्त एकूण 16 देश, 3 खंड आणि 6 जलस्रोतांतून पास होतो. ते ज्या देशामध्ये जाते त्यातले महत्वाची नावं कोणकोणती आहेत? कारण आपल्याला जर भारतातून कर्कवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर पास होतो विचारलं गेलेलं आहे तर कधी UPSC मध्ये किंवा इतर एक्झाम्समध्ये हा कोणकोणत्या देशांमधून पास होतो त्या देशांची नावं सुद्धा विचारली जाऊ शकतात. त्यामुळे असे महत्वाचे देश किंवा महत्वाचे खंड कोणते समजून घेऊ. तर महत्वाचे खंड आहेत उत्तर अमेरिका, आफ्रिका आणि आशिया. आता उत्तर अमेरिका खंडामध्ये कुठून तर मेक्सिको आणि बहामास, आफ्रिके खंडामध्ये Mauritania, Mali, Algeria, Niger, Libya, Egypt, पश्चिम सहारा आणि आशिया खंडात सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती, ओमान, भारत, बांगलादेश, म्यानमार, चीन आणि तैवान या प्रमुख देशांमधनं आशिया खंडातल्या आणि इतर खंडातल्या या महत्वाच्या देशांमधला हा ट्रॉपिक ऑफ कॅन्सर हा पास होत असतो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. योग्य जोड्या लावण्यास सांगण्यात आलेलं आहे. जीवावरण राखीव क्षेत्र म्हणजे बायोस्फिअर रिझर्व्ह आणि त्यांचे एस्टॅब्लिशमेंट इयर्स आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. निलगिरी, सुंदरबन, कच्छ आणि पन्ना. आता या बायोस्फिअर रिझर्व्हचे एस्टॅब्लिशमेंट इयर काय आहे? तर निलगिरीचं आहे 1986, सुंदरबनचं आहे 1989, कच्छचं आहे 2008 आणि पन्नाचं आहे 2011. त्यामुळे 1986, 1989, 2008 आणि 2011, 4 3 2 1 त्याचा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं. बायोस्फिअर आणि त्याचे एस्टॅब्लिशमेंट इयर आपल्याला विचारण्यात आलेले होते. आता भारतातले बायोस्फिअर रिझर्व्ह एकूण किती आहेत? तर भारतात 18 बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत, ज्यातले 12 महत्वाचे आकडे लक्षात ठेवा, ज्यातले 12 युनेस्कोने वर्ल्ड नेटवर्क ऑफ बायोस्फिअर रिझर्व्हचा भाग बनवलेले आहेत, त्यांना मान्यता दिलेली आहे. आणि हे क्षेत्र, हे राखीव क्षेत्र, संरक्षित क्षेत्र आहे, ज्यांचा उद्देश जैवविविधतेचे संरक्षण करणे आणि शाश्वत विकासाला चालना देणे, सस्टेनेबल डेव्हलपमेंटला चालना देणे हे त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. पहिलं अभयारण्य भारतातलं कोणतं? तर निलगिरी बायोस्फिअर रिझर्व्ह भारतात स्थापन झालेला पहिला, कधी? तर 1986. आणि युनेस्कोने WNBR ज्याचा आपण उल्लेख केला त्याचा दर्जा मिळवणारा सुद्धा पहिला, जो 2000 साली तो दर्जा मिळाला, तो पहिला बायोस्फिअर रिझर्व्ह ठरला होता. सर्वात मोठा अभयारण्य कोणतं आहे बायोस्फिअर रिझर्व्ह? तर गुजरातमधील कच्छचा महान रण हे बायोस्फिअर रिझर्व्हचा क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा बायोस्फिअर रिझर्व्ह आहे. सर्वात लहान कोणतं आहे? तर आसाममधला डिब्रू सैखोवा हे आकाराने सर्वात लहान आहे. युनेस्कोची नवीनतम भर म्हणजे हल्ली सर्वात लेटेस्ट भर याची कोणती झाली बायोस्फिअर रिझर्व्हची भारतामधून? तर ते हिमाचल प्रदेशातलं थंड वाळवंट ही सप्टेंबर 2025 मध्ये मान्यताप्राप्त युनेस्कोची WNRB दर्जा मिळालेली सर्वात अलीकडची बायोस्फिअर रिझर्व्ह होती. आणि ह्याचा उल्लेख झाल्यामुळे बायोस्फिअर रिझर्व्हचा आत्ता चर्चेत आला आणि बायोस्फिअर रिझर्व्हवर प्रश्न विचारला गेला. झोनिंग प्रबंधन असतं, झोनिंग होतं बायोस्फिअर रिझर्व्हचं काय असतं? तर सामान्यतः 3 झोनमध्ये बायोस्फिअर रिझर्व्ह विभागले जातात. एक आहे स्ट्रिक्टली प्रोटेक्टेड कोर एरिया, त्यानंतर आहे मर्यादित क्रियाकलाप आणि संशोधनासाठी बफर झोन, आणि तिसरा प्रकार आहे ट्रान्झिशन एरिया, म्हणजे ज्याला संक्रमण क्षेत्र असं म्हणतो, जिथे शाश्वत आर्थिक क्रियाकलापांना परवानगी आहे, ज्यामध्ये बहुतेकदा स्थानिक समुदायाचा समावेश असतो. अशा 3 प्रकारांमध्ये बायोस्फिअर रिझर्व्हचा वर्गीकरण, क्लासिफिकेशन केलं जातं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रकाशे, मुडावद, माहुली, तुळापूर हे नदींचे संगमस्थळ म्हणजे रिव्हरचे कॉन्फ्लुएन्सेस देण्यात आले आहेत आणि रिव्हरची नावं देण्यात आली आहेत आणि त्याची योग्य जोडी लावण्यास सांगण्यात आलेली आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2, 1, 4 आणि 3. म्हणजे काय? तर प्रकाशे हा तापी आणि गोमती नद्यांचा संगम आहे, मुडावद हे तापी आणि पांझरा नद्यांचा संगम आहे, माहुली हा कृष्णा आणि वेण्णा नद्यांचा संगम आहे आणि तुळापूर हे भीमा आणि इंद्रायणी नद्यांचा संगम आहे. त्यामुळे क्वेश्चन मध्ये जे नदी संगम स्थळ विचारलेले आहेत त्याचा योग्य पर्याय होतो पर्याय क्रमांक 2, 2, 1, 4 आणि 3 हा पर्याय योग्य ठरतोय. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तापमान वाढून. लक्षात घ्या, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने पावसाची निर्मिती असते. वादळाची निर्मिती कमी दाबाच्या क्षेत्राभोवती होते. जेव्हा समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान वाढते तेव्हा त्यातील हवा गरम होऊन प्रसरण पावते आणि पृष्ठभागाचे तापमान वाढते आणि ते हवा गरम होऊन वर जाते आणि त्यामुळे त्या ठिकाणी हवेचा दाब कमी होतो आणि कमी दाबाचे क्षेत्र वादळांच्या निर्मितीसाठी अनुकूल असते.
वादळी, ज्यामध्ये सायक्लोन्स आणि हरिकेन्स यांचा समावेश होतो, ही कमी दाबाची प्रणाली आहे. ते उष्ण समुद्राच्या पाण्यावरती तयार होतात, जिथे तापमान जास्त असते. उच्च तापमानामुळे हवा गरम होते, घनता कमी येते आणि ती वर जाते आणि हवेत जाऊन ती वाढणारी हवा पृष्ठभागावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण करत असते आणि आजूबाजूच्या उच्च दाबाच्या क्षेत्रामधून येणारी हवा ही पोकळी काढून टाकण्यासाठी, पोकळी भरून काढण्यासाठी महत्वाची ठरते आणि ती ज्यामुळे वादळाचे वैशिष्ट्यपूर्ण जोरदार वारे आणि सर्पाकार हालचाल निर्माण होते आणि ज्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वादळ येण्याचे हे प्रमुख कारण आहे. आणि त्यामुळे याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने हे सायक्लोन आणि हरिकेनची निर्मिती होत असते. पुढचा प्रश्न बघूया. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे असा प्रश्न विचारला गेला. सह्याद्री, शंभू महादेव, सातपुडा का बालाघाट? आणि आपण शालेय जीवनापासून भूगोलाचा अभ्यास करत आलो तेव्हा हा प्रश्न आपल्याला दिला गेला होता की कळसुबाई हे सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचं जर उत्तर कोणी चुकवलं असेल, लक्षात नसेल, माहिती नसेल तर त्यांनी खरंच MPSC सोडून द्या. कळसुबाई हे सह्याद्री पर्वतरांगेतलं सर्वोच्च शिखर आहे, हे आपण शाळकरी जीवनापासून शिकत आलेलो आहोत. बाकी ज्यांचा उल्लेख झालेला आहे कळसुबाई सह्याद्री आपण बघितलं, पण शंभू महादेव डोंगररांग कुठे, तर सह्याद्री पर्वतरांगेची ती उपरांग आहे जी पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. सातपुडा पर्वतरांग महाराष्ट्राच्या उत्तरेकडच्या भागात आहे, जी तापी नदीच्या खोऱ्याला नर्मदा नदीच्या खोऱ्यापासून वेगळे करते. बालाघाट डोंगररांग सह्याद्री पर्वतरांगेची उपरांग आहे जी अहमदनगर आणि बीड जिल्ह्यांमध्ये पसरलेली आहे आणि ही डोंगररांग हरिश्चंद्रगडच्या किल्ल्याच्या जवळ आहे. योग्य जोडा लावा सांगण्यात आलेले महासागर आणि त्यांचे ट्रेंचेस, म्हणजे ज्याला मराठीत गर्ता म्हणतो, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर आणि आर्क्टिक महासागर. आणि जे ट्रेंचेस देण्यात आले जावा, मरियाना, युरेशियन आणि प्युर्टोरिको, ज्याचं योग्य जोडी आहे प्रशांत महासागरची मरियाना गर्ता क्रमांक 2, अटलांटिक महासागर क्रमांक 4 प्युर्टोरिको गर्ता, हिंदी महासागर क्रमांक 1 जावा गर्ता आणि आर्क्टिक महासागर क्रमांक 3 युरेशियन गर्ता. त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे 2, 4, 1 आणि 3, पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर येते. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे विचारलं गेलेलं आहे. आणि ह्या प्रश्नाकडे येताना जर तुम्हाला माहिती असेल की हल्लीच्या काळात जेव्हा SC कॅटेगरीचं सब कॅटेगरायझेशन केलं जाणार आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आणि ज्याचे आदेश सुप्रीम कोर्टाकडनं आले आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा SC कॅटेगरीचं सब कॅटेगरायझेशन केलं जाणार असा उल्लेख झाला, तेव्हा आपण एक युट्यूब व्हिडिओ केलेला होता, ज्या युट्यूब व्हिडिओमध्ये आपण SC, ST, OBC आणि ओपन कॅटेगरी यांचं भारतातल्या प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात किती टक्केवारी आहे हे मॅप सकट आपण एक्सप्लेन केलेलं होतं. त्यामुळे जर तुम्ही युट्यूब व्हिडिओ बघितला असेल, व्यवस्थित ऐकला असेल तर तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर डोळे बंद करून तुम्ही देऊ शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं क्रमांक 2 लक्षद्वीप. 2011च्या जाहिरातीनुसार लक्षद्वीपमध्ये एकूण लोकसंख्येच्या सुमारे 94.8 अनुसूचित जमाती म्हणजे ST ची संख्या आहे, जे सर्व केंद्रशासित प्रदेशांमध्ये सर्वाधिक आहे. आता जे मॅप्स जे त्या व्हिडिओमध्ये देण्यात आले ते मॅप तुम्हाला जर आठवत नसतील तर तुम्हाला दाखवतो. SC ची संपूर्ण भारतातले राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधली टक्केवारी, STची ही जनरल आणि ओपन कॅटेगरीची सर्व देशभरातल्या राज्यांनी केंद्रशासित प्रदेशांमधली टक्केवारी, त्याच्यानंतर OBCची भारतातल्या सर्व राज्यांनी केंद्रशासित प्रदेशांमधली एकूण टक्केवारी आणि STची सर्व भारतातल्या सर्व राज्यांनी केंद्रशासित प्रदेशांमधली टक्केवारी ही त्या व्हिडिओमध्ये आपण सादर केलेली होती. जर ती आपण वाचली असती, व्यवस्थित बघितली असती, व्यवस्थित ऐकली असती तर या प्रश्नाचं उत्तर सहजपणे आपण देऊ शकलो असतो. आणि हा स्वतः व्हिडिओ मी तयार केला होता आणि युट्यूब चॅनलवर तो आपल्या Ekagraa Academyच्या मला आता सुद्धा मिळून जाईल. SC कॅटेगरीचं सब कॅटेगरायझेशन नावाचा तो टायटलचा व्हिडिओ आहे, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा. ही आकडेवारी, ही माहिती येणारे अनेक पुढच्या एक्झाम्समध्ये सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे फॅक्ट्स आणि हा डेटा सर्वाधिक कोणाचा आहे, सर्वात कमी कोणाचा आहे, महाराष्ट्राचं किती आहे, महाराष्ट्रातल्या कोणत्या कॅटेगरीचं किती आहे, ह्याच्यावरती एकदा नक्की नजर टाका. ह्याच्यावरती वारंवार प्रश्न आता येणाऱ्या काळात विचारले जाणार आहे, कारण जातीचं राजकारण, आरक्षणाचं राजकारण हे सध्या देशभरात, महाराष्ट्रात सध्या तापतंय. त्यामुळे हमखास आवडीचा आणि फेवरेट प्रश्न सर्व आयोगांचा असणार आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. 2011च्या भारतीय जनगणनेनुसार, पुन्हा एकदा जनगणनेवरती प्रश्न, राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी किती टक्के होता? इथे या प्रश्नाचा योग्य उत्तर राजस्थानचा दर किती होता, तर त्याचं योग्य उत्तर 66.11. राजस्थानचा सर्वात कमी दर होता 66.11. पण हा जिकडे उल्लेख करण्यात आले की भारत सर्वात कमी हा 61.8 होता कोणाचा, तर बिहारचा. त्यामुळे ह्या प्रश्नामध्ये एक थोडीशी मेख आहे किंवा थोडासा एक कुठेतरी फॉल्ट आहे असं म्हणू शकतो. उल्लेख काय करण्यात आलाय, नुसताच प्रश्न जर असा विचारला गेला असता की 2011च्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर डॅश डॅश इतका होता, तर 66.11 उत्तर तरी सुद्धा ते चालू असतं. पण जो उल्लेख इकडे सर्वात कमी असा करण्यात आलेला आहे, त्यामुळे ज्यांनी आकडेवारी व्यवस्थित लक्षात होते, ज्यांना लक्षात आहे की कोणत्या तरी भारतातल्या राज्याची सर्वात कमी 61.8 इतकी होती, त्यांनी पर्याय क्रमांक 2 मार्क केले. त्यांना हे लक्षात नव्हतं की ते राजस्थान आहे का बिहार आहे, पण सर्वात कमी कोणत्या तरी राज्याचे 61.8 आहे हे लक्षात होतं, त्यामुळे त्यांनी हे मार्क केलेले. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा आक्षेप आता असणार आहे आणि जो केला जातोय की सर्वात कमी असा उल्लेख केल्यामुळे आम्ही 61.8 मार्क केलाय, पण राजस्थान असल्यामुळे आम्ही 66.11 मार्क केले, असं सुद्धा काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आता या प्रश्नावर नेमकं आयोग काय उत्तर देतं हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेल. त्यामुळे राजस्थानचाच दर किती आहे तर 66.11, आपण हा पर्याय इथे योग्य ठरवलेला आहे. पण सर्वात कमी तो देशभरातला नव्हता, तर सर्वात कमी 61.8 होता जो बिहारचा होता. हा फॅक्ट सुद्धा आपल्याला लक्षात असायला हवा. आता याच्यासोबत 2011च्या सेन्ससमधून आपल्यासाठी महत्वाचं काय आहे तर ओव्हरऑल लिटरसी रेट भारताचा किती होता तर 74.04, केरळाचा सर्वाधिक होता किती तर 93.9, बिहारचा सर्वात कमी तर जो आपण बघितला 61.8, आणि राजस्थानचा जो आता आपण बघितला 52.7 हा ओव्हरऑल आहे, सर्वात कमी असणारा लिटरसी रेट आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. महाराष्ट्राचा किती लिटरसी रेट एकूण तर 82.9, पुरुषांचा किती तर 89.8 आणि महिलांचा किती तर 75.5. हे तीनही आकडे व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण येणार पोलीस भरतीमध्ये किंवा सरळ सेवा भरतीमध्ये महाराष्ट्राच्या ज्या एक्झाम असेल त्याच्यामध्ये हमखासपणे कुठे ना कुठे एक प्रश्न विचारला जाईलच, त्यामुळे तीनही आकडे व्यवस्थितपणे पाठ करून ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. खालीलपैकी कोणते विधाने चुकीचे आहेत? भारताच्या मुख्य भूमीचे टोक उत्तरेकडचं लडाखमधील दफदार आहे, दक्षिणेकडील टोक तामिळनाडूमधील कन्याकुमारी आहे, पूर्वेकडील टोक आसाममधील किबितू आहे आणि पश्चिमेकडील टोक गुजरातमधील गुहारमोता आहे. अशी भारताच्या चार मुख्य दिशांच्या चार टोकांची नावं देण्यात आलेली आहेत आणि कोणतं चुकीचं असे विचारण्यात आलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय तर पर्याय क्रमांक 3, मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक किबिथू अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, ज्याचा उल्लेख इथे आसाम करण्यात आले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे विधान चुकीचं ठरतंय. भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक किबित हे अरुणाचल प्रदेश आहे, विधान चुकीचं आहे कारण अरुणाचल प्रदेशमध्ये आहे तर आसाममध्ये नाही. तथापि जर आपण प्रश्नातील पर्यायानुसार विचार केला तर किबितू भारताचे पूर्वेकडील टोक आहे आणि पर्याय 4 भारताच्या मुख्य भूमीचे पश्चिमेकडील टोक गुहारमोता गुजरात आहे, हे सुद्धा विधान बरोबर आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 मध्ये सुद्धा जे विधान करण्यात आलेले की उत्तरेकडील टोक इंदिरा कोल आहे, इंदिरा कर्नल आहे, जे लडाखमध्ये आहे. दबदार हे लडाखमधील एक ठिकाण आहे, परंतु भारताच्या मुख्य भूमीचे सर्वात उत्तरेकडील टोक नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3 ह्या दोन पर्यायामध्ये कुठेतरी 50-50 डाऊट आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाबाबत सुद्धा आयोग नेमका काय निर्णय घेतो हे येणाऱ्या काळात आपल्याला बघावं लागेल, कारण या प्रश्नामध्ये सुद्धा काही विद्यार्थ्यांचा पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3 ह्या दोन्ही विधानांमध्ये थोडीशी साशंकता व्यक्त केली जाते. त्यामुळे ह्या प्रश्नाबाबत नेमका आयोग काय निर्णय घेतो आणि विद्यार्थ्यांचा काय कौल आहे आणि काय पुढे आयोगाकडे निर्णय घेतो हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरेल. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. आपला जॉग्रफीचा भाग संपलेला आहे. जॉग्रफीचा आपण डिटेल डिस्कशन विथ अनालिसिस आणि एक्सप्लेनेशन केलेलं आहे. बाकी सब्जेक्टचं सुद्धा जे एक्सप्लेनेशन आहे ते व्हिडिओ तुम्हाला Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवर मिळून जातील. बाकी मी पुन्हा पुन्हा सांगतो की Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवर एक्झाम झाली त्या दिवशी संध्याकाळी 6:30 आपण यूट्यूब लाईव्ह केलं होतं, ज्याच्यामध्ये टेंटेटिव्ह आन्सर की आपण सादर केली होती, त्यानुसार आपले मार्क कॅल्क्युलेट करा. बाकी कट ऑफ किती राहील हे तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल. बाकी इतर माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा तुम्ही Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि इतर व्हिडिओजला भेट द्या. धन्यवाद.